बघा फायनल आहे, फायनल सुद्धा एखादा वळवळ करत असेल त्याचा विचार करू नका. जेवढ्या उभ्या राहतात तेवढ्या सोडा.
निकाल अनेक मान्यवरांच्या शुभ हस्ते खटाव माण तालुक्याचे आपले नेते, औद्योगिक क्रांतीचे जनक, खटाव माण मधील जनसामान्याचं आपलं नेतृत्व सन्माननीय रणजितसिंह देशमुख भैयासाहेब, भैयासाहेब केसरी 2024 किताबाचा मानकरी कोण होणार?
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, फायनलचा फेरा सुटला. भैया साहेब केसरी भव्य दिव्य मैदान निमसोडकरांचा आणि या मैदानातला फायनलचा राऊंड पळतोय. लढत चालू, सुंदर अशी लढत आहे. आड्याल राजा पर्यंत सुंदर आहे, मध्ये तेज आहे, इकडे एक्का आहे, अतिशय सुंदर.
2024 चा मानकरी कोण होणार? भैयासाहेब केसरी 2024 या ठिकाणी संपन्न होत असताना या भूमीमध्ये छत्रपती शिवरायांचे थेट 13वे वंशज आणि स्वराज्याची राजधानी असणाऱ्या सातारा जिल्ह्याची स्वाभिमानी ताकद सन्माननीय उदयनराजे भोसले महाराज साहेब यांची खऱ्या अर्थानं प्रमुख उपस्थिती या ठिकाणी लाभली. महाराज साहेब सदिच्छा शुभेच्छा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी आगमित झालेत. मी मनापासून मनापासून त्यांचं सहर्ष स्वागत करतो.